पु. ल. देशपांडे यांची पार्टी नकोय मित्रा तुझी ही कविता आज आम्ही सादर करतोय. मी नीलम.
मी रितेश.
आणि मी रुक्मिणी.
पार्टी नकोय मित्रा तुझी येऊन फक्त भेटत जा. काय चाललंय मनात तुझ्या भेटून फक्त बोलत जा.
मोकळं सोड स्वतःला जरा कधीतरी मोकळं होत जा. हलकं वाटेल तुझंच तुला मन रिकामं करत जा.
जुन्या आठवणी गप्पा गोष्टी आमच्यात सुद्धा रमत जा. आलेच कधी वाईट विचार बिनधास्त फोन करत जा.
काय आहे आयुष्य अजून निदान मनातले वाटत जा. पहा किती फरक पडतो आनंद तेवढंच लुटत जा.
जीवनाच्या उत्तरार्धात आलोय आता संपर्कात तेवढं राहत जा. काय हवं काय नको तुला कुणाला तरी सांगत जा.
मित्र असतात कशासाठी मैत्री तेवढी जपत जा. आम्ही फक्त मस्त जगतो तसाच मस्त जगत जा.
पैसा नाही लागत त्याला मनातले मात्र सांगत जा. पार्टी नकोय मित्रा तुझी येऊन फक्त भेटत जा. पार्टी नकोय मित्रा तुझी येऊन फक्त भेटत जा.